श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वामी माझे सोबती 1990 या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. सेवेकरांनो, परमपूज्य गुरुमाऊली नेहमी आपल्या हितगुजमधून सर्व सेवेकरांना दिवसातल्या कोणत्याही वेळेस एकदा तरी रामरक्षा स्तोत्र म्हणा असे सांगतात. गुरुमाऊली सांगतात, रोजच्या जीवनातील कुठल्याही प्रहरी रामरक्षा म्हटली तरी प्रचंड प्रमाणात ऊर्जा तयार होते. जी स्पंदने रामरक्षेतून जागृत होतात ती दाखवण्यासाठी कुठलीही भिंग व चष्मा उपलब्ध नाही, परंतु स्वानुभव या एकमेव साधनेतून याची प्रचिती येते. पुढे गुरुमाऊली सांगतात, रामरक्षा स्तोत्र कधी म्हणायला हवं? तर घरात एकटे आहात रामरक्षा म्हणा. कुणी आजारी आहे त्याच्या बाजूला बसून रामरक्षा म्हणा. प्रवासात आहात रामरक्षा म्हणा. रस्त्यावरून एकटे जात आहात रामरक्षा म्हणा. पहिल्यांदाच प्रेझेंटेशन देणार आहात रामरक्षा म्हणा. नवीन देशात अनोळखी लोकांमध्ये असाल तर रामरक्षा म्हणा. कुठल्याही संकटात असाल, फारच निगेटिव्ह वाटतंय, आपल्या आवडत्या व्यक्तीशी भांडण झालंय, खूप वाईट वाटतंय, रडायला येतंय, एकटं वाटतंय तर रामरक्षा म्हणा. कुठल्याही प्रकारचं डिप्रेशन तुम्हाला कधीच येणार नाही. आत्महत्येचे विचार मनाला शिवणार सुद्धा नाही. तुम्ही आस्तिक असाल, नास्तिक असाल तरीही रामरक्षा म्हणा. देवावर नसेल विश्वास परंतु रामरक्षेवर ठेवा. मोबाईलवर ऐकत असाल तरीही तोंडाने म्हणा. चार चौघात असाल तरीही मध्यमेतून रामरक्षा म्हणा. रामरक्षा स्तोत्र पठणाचे फायदे. रामरक्षा स्तोत्र हे एखाद्या ढालसारखे कार्य करते. याचे रोज पठण केल्याने व्यक्तीच्या जीवनातील सर्व अडथळे दूर होतात. त्याला सुख, समृद्धी आणि सौभाग्य प्राप्त होते. जी व्यक्ती पूर्ण भक्तीने आणि श्रद्धेने श्री रामरक्षा स्तोत्राचे पठण करते त्याला भगवान रामाच्या कृपेने आणि आशीर्वादाने मोठी संकटे, आजार देखील स्पर्श करू शकत नाही. या स्तोत्राच्या प्रभावामुळे एखाद्या व्यक्तीला आयुष्यात कधीही ज्ञात अज्ञात शत्रूची भीती वाटत नाही. असे मानले जाते की दररोज श्री रामरक्षा स्तोत्राचे पठण केल्याने साधक सर्व प्रकारचे अपघात, आकस्मिक संकट आणि इतर सर्व प्रकारच्या संकटांपासून सुरक्षित राहतो. त्यामुळे सर्व सेवेकऱ्यांनी, सर्व भाविकांनी रोज रामरक्षा स्तोत्राचे पठण केले पाहिजे. सेवेकऱ्यांनो, सदरची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही कमेंट करून सांगा. स्वामी माझे सोबती 1990 या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.